आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन, एक नजर पत्रकाराची. आदिवासी कल्याणकारी सेवा संस्था व कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने जागतिक आदिवासी दिवस व क्रांती दिन साजरा करण्यात आला. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांच्याकडून मुख्यालयाच्या प्रांगणात असलेल्या हुतात्मा स्मारकास पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले व सुरक्षा अधिकारी सुरेश पवार यांनी उपस्थितांना ऑगस्ट क्रांती दिनाची माहिती विशद केली. यावेळी महापालिका सचिव किशोर शेळके, माहिती व जनसंपर्क विभागाचे उपायुक्त संजय जाधव, कार्यकारी अभियंता अशोक घोडे, लेखा अधिकारी राजू दराडे, माहिती व जनसंपर्क अधिकारी माधवी पोपळे तसेच महापालिकेचे इतर अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड सर यांचा आपण टाळ्या वाजवून एकदा आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्यानंतर माननीय श्री योगेश गोडसे सर, अतिरिक्त आयुक्त, त्यांचंही आपण टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे माननीय श्री किशोरजी शेळके साहेब यांचं सुद्धा आपण टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे उत्सव समिती आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते प्रभुदासजी पंधरे, सुरेशजी पवार, मलय साहेब आणि सर्व त्यांचे उत्सव समितीचे सर्व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे आलेले सर्व आदिवासी समाजाचे सत्तेचाळीस जमातींच्या सर्व संघटना कार्यकर्ते या सर्वांना या ठिकाणी मी अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं जागतिक आदिवासी दिन का साजरा करावा आणि कशासाठी साजरा करावा? खऱ्या अर्थानं हा महत्त्वाचा दिवस आणि या दिवशी आपण सगळे शिकलेले आहोत, परंतु ग्रामीण भागामध्ये आदिवासी समाजाची संस्कृती ज्या वेळेला काही लोकांना माहीत नाही, ती माहिती करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं ज्या आदिवासींचं महत्त्व, आदिवासी दिनाचं महत्त्व आपल्याला कधी समजलं? खूप वर्षानंतर. आमच्या क्रांतिकारकांनी इंग्रजांच्या आधी शंभर वर्ष खऱ्या अर्थानं आपल्या या देशामध्ये संघर्ष केला, परंतु आम्हाला आमचा जागतिक आदिवासी दिन खऱ्या आमचा जागतिक आदिवासी दिन आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं कमीत कमी या देशानं आमची दखल घेतली, परंतु खऱ्या अर्थानं आम्हाला त्याचा हक्क आणि अधिकार अजून मिळालेला नाही. आजही आम्हाला आम्हाला जमिनीसाठी आम्हाला सरकारकडे मागणी करावी लागते. आमच्या हक्कांचा आणि मूल्यांचं मागणी आम्हाला.